नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
रक्तदान केल्यानंतर त्यांना अशक्तपणा येतो म्हणून आम्ही त्यांच्यासाठी खाण्यासाठी वस्तू ठेवलेल्या आहेत. शिवाय एक पाण्याचं कॅन किंवा त्यांना लागणाऱ्या गरजू वस्तू, रग पांघरायला अशा प्रकारच्या वस्तू आम्ही वाटप करतो.
कोरोनामध्ये पण तुम्ही भरपूर लोकांना मदत केली आहे असं समजलं.
हो, कोरोनामध्ये सुद्धा आम्ही असंच सहकार्य केलेलं आहे. कारण रतन टाटांनी जगातल्या सर्व लोकांना जगवण्याचा मोलाचा वाटा कोरोनाच्या काळात घेतलाय. त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आम्ही हे करतो.
हम्म. आणि वेळापूर पंचक्रोशीमध्ये कुठेच या ठिकाणी रतन टाटांची जयंती साजरी केली जात नाही, पण आज तुमच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरवलं.
आम्ही त्यांच्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशीव्या जयंती निमित्त रक्तदान शिबिर प्रत्येक वर्षी आयोजित करतो. त्यामध्ये आज अठ्ठावीस तारखेला आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
धन्यवाद. नमस्कार, मी वैभव पवार, आपलं LV News आणि वेळापूर पॅटर्न या न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सर स्वागत. आणि या ठिकाणी आज रतन टाटा सर यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आयोजित असं रक्तदान शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे वेळापूर या ठिकाणी. रक्तदान आहे जीवनदान, ते वाचवते दुसऱ्याचे प्राण म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं. रक्तदान केल्याने मानवी शरीरामध्ये कमीत कमी पाच लिटर रक्त असतं, त्यातलं तीनशे साठ एम एल रक्त दिल्याने काही शरीराला हानी होत नाही. रक्तदान तुमच्या एकाने एखादा एखादा जीव वाचू शकतो. आणि आपले रक्तदान हे भरवलंय तुम्ही शिबिर, हे गेली किती वर्ष झाले या ठिकाणी तुम्ही करत आहात?
हा, आम्ही दहा वर्ष झालं रक्तदान शिबिर आयोजित करतो.
हा, आणि रक्तदान शिबिर करण्याचं म्हणजे हेतू काय असेल?
रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा उद्देश असा आहे, गोरगरिबांना जर रक्त मिळत नसेल तर त्यांना विकत घेऊन रक्त मिळत नाही, म्हणून त्यांना हे रक्त मिळावं आणि यापासून त्यांना जीवन मिळावं म्हणून आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित.
म्हणजे गेली पाच वर्ष झाले तुम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर करत आहात आणि या ठिकाणी आतापर्यंत किती लोकांनी रक्तदान केले असेल?
आतापर्यंत प्रत्येक वर्षी टार्गेट म्हणलं तर दीडशे पर्यंत दीडशे लोकांपर्यंत प्रत्येक वेळी आम्हाला लोकांचं सहकार्य मिळतं.
अ, गेली एक वर्षापासून म्हणजे गेली पाच वर्षापासून दर वर्षाला दीडशे लोकांचं टार्गेट असतं. आज- आजचं म्हणजे आजचा हा संध्याकाळी टार्गेट होणार पूर्ण.
हा.
पूर्ण काउंटिंग झाल्यानंतर समजणार, संध्याकाळी समजणार किती झालं टोटल आकडा.
हो.
बरोबर. आणि ह्या ठिकाणी आता आपण पाहू शकता.
ए जबाब करायचं वीस वडापाव आणला खायला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.